गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे तुम्ही? I hope so सगळे बरे असाल. आज मी दिवसाची सुरुवात केली आहे माझ्या एक्सरसाइजपासून. सो एक्सरसाइजमध्ये आज वेगळं असं काही तर मी झुंबा केलेला आहे. सो आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. सो मॉर्निंग ही एक्सरसाइज झाल्यानंतर मी गेले आरतीसाठी, because आज आमच्या बिल्डिंगमध्ये एका ठिकाणी 1.5 दिवसाचं विसर्जन होतं. सो आरतीसाठी गेल्यानंतर तिथे बाहेर त्यांच्या दारामध्ये रांगोळी नव्हती. सो मी विचार केला की रांगोळी काढावी. सो मी तिथे रांगोळीही काढली. सुंदर अशी रांगोळी काढली, पण ती फार वेळ नाही टिकली because कोणी ना कोणी ती पुसून टाकली. सो त्यानंतर आम्ही गेलो संध्याकाळी विसर्जनासाठी. खरं तर हे 1.5 दिवसाचे गणपती कधी येतात आणि कधी जातात काहीही कळत नाही. सो मला तर मोस्ट ऑफ the 5 दिवसाचे, 10 दिवसाचे गणपती आवडतात. पण ठीक आहे, प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण ॲडजस्ट करत असतं. सो हे गणपती चाललेले, पण आमचं मन अतिशय भावूक झालेलं. ॲक्चुअली आम्ही इथे आमच्यासोबत घेतलेला स्पीकर, पण स्पीकर मध्ये थोडा प्रॉब्लेम आला, त्यामुळे तो बंद पडला आणि गाडीच्या स्पीकरचा एवढा आवाज येत नव्हता. सो आमच्यासोबत अजून एक गणपती चाललेला, सो त्यांचा ढोल होता. सो आम्ही त्यांच्याही ढोलवर नाचलो. मग त्यांना आम्ही थोडेफार पैसे देऊन अजून तिथे तिथे थोडा वेळ डान्स केला. पण त्यांना तो एक सोसायटीचा गणपती होता, सो त्यांना वेळ लागेल म्हणून आम्ही तिथून थोडा फास्ट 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 असं निघालो.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
मंगल मूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
मोरया. तीन चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती आमचा सुपरस्टार, गणपती बाप्पा
निरोप घेतो आता,
मोरया.
मंगलमूर्ती.
आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना.
सो अशा पद्धतीने गणपतीचं विसर्जन झालं आणि आम्ही घरी आलो. ही ती मी काढलेली रांगोळी.
जाहले भजन.
Thank you guys for watching my video. अशाच पद्धतीने मला सपोर्ट करत जा and please subscribe my channel. Thank you.